माझे नाव संस्कृती नंदू चव्हाण, इयत्ता सातवी, शाळा श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक विद्यालय, मखमलाबाद. माझा आजचा विषय आहे दैनंदिन जीवनातील विज्ञान. या विषया या विषयावर मी माझे विचार मांडणार आहे. अंधपणाची टाका पोती, भविष्य आपुल्या हाती रे, विज्ञानाचे युग हे आले, चला स्वागता सामोरे. विज्ञानाने माणसाला शारीरिक, सामाजिक आणि आत्मिक अशा तिन्ही शक्ती प्रदान केल्या आहेत. विज्ञानाचे गौरवगान गाण्यासाठी कालिदासांसारख्या महान कवीची प्रतिभा कुंठित व्हावी असा महान चमत्कार आपल्याला विज्ञानामुळे पाहायला मिळतो.
First.
विज्ञानामुळे आपल्याला हजारो मैल दूर अंतरावर चालू असलेले गाणे रेडिओद्वारे ऐकू येतात. शेकडो मैल दूर अंतरावर चालू असलेले खेळाचे सामने दूरदर्शन मार्फत पाहता येतात. एका तासात विमानानं दिल्लीला पोहोचता येतं. सिंहाची झेप आणि वाघाची नखे नसलेला, गरुडाची भरारी आणि हत्तीचं बळ नसलेला दुर्बळ मानव हा विज्ञानामुळे सर्व प्राण्यांचा सम्राट बनला आहे. विज्ञानाने माणसाची सामाजिक आणि राष्ट्रीय शक्ती वाढवली आहे. ज्या विश्व एकात्मता विश्व एकात्मता जागतिक बंधुता, सहिष्णुता या मानवी मूल्यांना विज्ञानाने फार मोठा हातभार लावला आहे. म्हणून तर जेव्हा प्राचीन विमान कनिष्क समुद्रतळाला गेले होते तेव्हा त्यातील ब्लॅक बॉक्सचा शोध घेण्यासाठी युरोपमधील यंत्रमाणूस आला होता. विज्ञान प्रणित वस्तूंमध्ये मानवाचे दैनंदिन जीवनही सुखी झाले आहेत. मानवनिर्मित उपग्रहांमुळे पाऊस वादळांचा अंदाज कळतो आणि सागर किनारे किनाऱ्यावरील राहणाऱ्या लोकांचं जीव वाचवणे शक्य होते. देवीचा रोग इतिहास जमा झाला आहे. मानवाने चंद्रावर पाऊल मानवाने चंद्रावर पाऊल टाकले आहे. विज्ञान हे मोठ्या मोठ्या प्रयोगशाळांमध्येच नव्हे तर आपल्या दैनंदिन जीवनातही दिसून येते. म्हणून मी म्हणेन, विज्ञानाशिवाय जीवन जगणे अशक्यच आहे. आपण जेव्हा सकाळी अलार्म वाजल्यावर उठतो तो जो विज्ञानाचा गजर आहे तो तो सुद्धा एक विज्ञानाचा चमत्कारच आहे. पूर्वीच्या काळी प्रवाशासाठी बैलगाडी, घोडागाडी यांचा वापर होत असे, परंतु आता बैलगाडी, घोडागाडी यांचा वापर न होता रेल्वे, विमान यांसारखी वाहने आपल्या सेवेत आहेत. आरोग्य क्षेत्रात सुद्धा विज्ञानाने फार मोठे कार्य केले आहे. औषध निर्मिती, ऑपरेशन, लेझर तंत्रज्ञान यांच्यामुळे मानवाचे आयुष्य वाढले आहे. आरो शेती शेतीतही विज्ञानाने फार मोठे कार्य केले आहे. पूर्वी शेती ही फक्त निसर्गावर अवलंबून होती, परंतु आता निसर्गावर न अवलंबून राहता ठिबक सिंचन, ट्रॅक्टर यांसारखी उपकरणे मानवाच्या सेवेत आहेत. विज्ञानाने काही विज्ञानाने काही प्रश्न सोडवले आहेत, परंतु काही प्रश्न निर्माण सुद्धा केले आहेत, जसे की कृती जसे की ग्लोबल वॉर्मिंग, प्रदूषण यांसारखी सेवे मानवाचे मा यासारखी संकटे मानवाच्या आयुष्यामध्ये निर्माण झाली निर्माण झाली आहेत. परंतु कृत्रिम बुद्धिमत्ता, अंतराळ संशोधन, रोबोटिक्स यांच्यामुळे मानवाचे दैनंदिन जीवनही सुखकर झाले आहे. म्हणून मला म्हणावेसे वाटते, गॅस, फ्रीज आणि मिक्सर आला, स्वयंपाक झाला सोपा, विज्ञानात नेटवर्कच्या ज्ञानामुळे जगही झाला गोपा. औषध औषध ऑपरेशनमुळे जीव वाचतो माणसाचा, शेतीतही येतो कामाला, विज्ञान आहे कष्टाचा. माहीत आहे विज्ञानाशिवाय नाही जग, तरी वापरू शहाणपणाने, विकास करूया पुढे, परंतु निसर्ग राखू प्रेमाने. विज्ञानाने जसे विज्ञान जसे वरदान ठरले आहे, तसे विज्ञानाने माणसालाच देव ठरवले आहे, तसेच राक्षसही बनवले आहे. वैराण वाळवंटाचं हिरो वैराण वाळवंटाचं हिरवगार शेत आणि संसार बनवणारही विज्ञानच आणि अणुबॉम्बमुळे हिरोशिमातील हिरव्यागार वाळवंटाचं वैरण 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 वाळवंट बनवणारही विज्ञान विज्ञानच. प एक एक एकीकडे विज्ञानाने मानवाचे आयुष्य समृद्ध केले आहेत, तर दुसरीकडे तर दुसरीकडे अनेक कोट्यवधी जीव पशुतुल्य कष्टमय जीवन पशुतुल्य कष्टमय जीवन जगत आहेत. पोटाची टिचभर खळगी भरण्याकरता नीतीचा राजमार्ग सोडून अवनीतीचा लोक अवनीतीचा आडमार्ग लोक का चोखळतात, हे याचे उत्तर विज्ञानाजवळ आजही नाही. आकाशाशी स्पर्धा करताना देवेंद्रालाही हेवा वाटावा अशा इमारती एकीकडे दिमाखाना मिरवतात, तर दुसरीकडे रेल्वे पुलाखाली किंवा झोपडपट्टीमध्ये लोक का वावरतात या विषमतेला मात्र विज्ञान बदलू शकत विज्ञान बदलू शकत नाही. विज्ञानाचं जसं मन विज्ञानाचा जसं दृ मन विज्ञानाचे जसं दृष्टिकोनही विज्ञानाचा झाला तर याची
नंदनवन.
जगाचे नंदनवन होईल. गीतेच्या आठव्या अध्यायात भूतभावो करहा विसर्गः कर्म संज्ञिता या श्लोकावर भाष्य करताना ज्ञानेश्वर म्हणतात, घे कवन अवघे विये तेव्हा मुळातील शून्य, म्हणजे जग मुळात शून्यातून निर्माण झालेले आहे. त्यालाच बिग बँग थेअरी म्हणजेच विश्वोत्पत्ती शास्त्र विश्वोत्पत्ती सिद्धांताच्या शास्त्रात सुद्धा हेच म्हटले आहे. हे जग हे जग मुळात शून्यातून निर्माण झालेल्या वस्तूंमुळे जो स्फोट झाला आहे, म्हणजेच the universe is a created but absolutely is nothing, म्हणजे यालाच झिरो पॉइंट एनर्जी म्हणजे शून्यातील शक्ती असे म्हणतात. शास्त्रज्ञांनी लावलेल्या अनेक शोधांचा आपल्या दैनंदिन जीवनातही उपयोग होत उपयोग होतो. म्हणून जसे की मायकल फॅरेडे यांनी विजेचा शो विजेचा शोध लावला, त्यामुळे घरातील टीव्ही, फॅन, मोबाईल यांसारखे उपकरणे चालू आहेत. थॉमस थॉमस एडिसन यांनी थॉमस एडिसन यांनी बेलचा शोध थॉमस एडिसन यांनी बल्बचा शोध लावला. त्यामुळे आपल्या घरातील स्ट्रीट लाईट, घरातील, ऑफिसमधील, घरातले स्ट्रीट लाईट चालू आहेत. वैज्ञानिकांनी लावलेला वैज्ञानिकांनी लावलेल्या हजारो शोधामुळे आपले दैनंदिन जीवन हे सुखकारक झाले आहे. शेवटी एवढेच म्हणेन, सुखामागे धावता धावता विवेक पडला गहाण, पाण्यात राहूनही का भागत नाही माशाची तहान. अशा प्रवृत्ती असणारे मानवी मनाला मला सांगू वाटते की विज्ञान हा मानवी मनाला मिळालेला एक प्रभावी डोळा आहे, ज्याचा उपयोग आयुष्यात जो करू शकत नाही तो खरोखरच आंधळा आहे. यंदाच्या विज्ञान दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.